राहुरी येथे अखंड हिंदू समाज यांच्या वतीने पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात बांगलादेश येथील काही लोक राहुरी कारखाना परिसर तथा तालुक्यातील इतर ठिकाणी घुसखोरी केल्याचे प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून समोर येत आहे. संबंधित ठिकाणावर ओळखपत्राची चौकशी करून अनिवासी भारतीय आढळल्यास कारवाई करण्यात यावी. मुक्काम पोस्ट मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील संतोष देशमुख या तरुणाची अमानुषपणे छळ करून हत्या करण्यात आलेली आहे. संबंधित हत्याकांडातील आरोपीचा तात्काळ शोध घेऊन कठोर शासन करण्यात यावे. परभणी जिल्ह्यात भारतीय संविधानाची विटंबना करणाऱ्या माथेफिरूवरून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. राहुरी तालुक्यात वेगळे कुठलेही बंधन न पाळता नागरिकांना कर्णकर्कश भोंग्यावर तात्काळ कारवाई करून शासनाच्या नियमानुसार आवाजाची मर्यादा घालून देण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी अखंड हिंदू समाजाच्या वतीने देवेंद्र लांबे म्हणाले की हिंदू समाज बहुसंख्य असून देखील असुरक्षित असल्याची भावना निर्माण होत आहे. बांगलादेशामध्ये हिंदूंवर हल्ले होत आहे. बांगलादेशाविषयी संपूर्ण जगामध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे, परंतु राहुरी तालुक्यासारख्या ग्रामीण भागात बांगलादेशातील लोकांकडून घुसखोरी केल्याचे प्रसारमाध्यमांवर येत आहे. याची दखल प्रशासनाने घेणे गरजेचे आहे. तसेच बीड येथील तरुण संतोष देशमुख याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या हत्याकांडातील आरोपींवर तात्काळ कारवाई होणे गरजेचे आहे. परभणी येथील संविधानाची विटंबना करणाऱ्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कारवाई व्हावी. त्याचबरोबर राहुरी शहरासह तालुक्यात अनेक ठिकाणी अवेळी मोठ्या आवाजात कर्णकर्कश भोंगे वाजवले जातात. या आवाजांमुळे लहान बालके, वयोवृद्ध नागरिक, विद्यार्थी यांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. माननीय उच्च न्यायालयाने ध्वनी प्रदूषणाचे जे नियम घालून दिलेले आहेत त्यानुसार निर्बंध घालून आवाजाची मर्यादा घालून भोंग्यांचा आवाज कमी करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. यावेळी श्री लांबे यांनी सांगितले आहे की प्रतिनिधी स्वरूपात प्रशासन निवेदन देण्यात आले आहे. वरील सर्व मागण्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा अखंड हिंदू समाजाच्या वतीने प्रशासनास कुठलीही पूर्वकल्पना न देता तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा अखंड हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आलेला आहे. याप्रसंगी सचिन म्हसे, सतीश घुले, रवींद्र कदम, मधुकर घाडगे, मेजर नामदेव वांढेकर, अशोक तनपुरे, विनायक बाठे, राजेंद्र लबडे, अविनाश क्षीरसागर, दीपक जाधव, अनिल आढाव, विजय पठारे, प्रदीप गाडेकर, राजेंद्र खोजे, सदानंद शिरसाट, सुनील निमसे, महेंद्र शेळके, सागर ताकटे आदी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.